नमस्कार मित्रांनो, शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत R T E प्रवेश प्रक्रियेतून खाजगी विनाअनुदानित शाळांना वगळण्याचा राज्य सरकारच्या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. आता ही स्थगिती मिळाल्यानंतर पुढे काय होणार आहे? ही जी प्रक्रिया चालू आहे नोंदणीची, ती सरकारला, शिक्षण विभागाला पुन्हा नव्याने करावी लागेल का? ज्या खाजगी विनाअनुदानित शाळांची नोंदणी झालेली नाही आहे, म्हणजे एक किलोमीटरच्या आतमध्ये ज्या शाळा आहेत अशांना पुन्हा नव्याने नोंदणी करावी लागेल का? ह्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शासनाने जो जी आर काढला होता, जी अधिसूचना काढली होती, ती अधिसूचना सरकारने उच्च न्यायालयाने घटनाबाह्य ठरवलेली आहे. दहा मेपासून R T E अंतर्गत प्रवेश देण्यास सुरुवात होणार असल्याने सरकारच्या अधिसूचनेला न्यायालयात स्थगिती द्यावी अशी याचिकादाराची मागणी होती. सरकारने काढलेली अधिसूचना केवळ घटनाबाह्यच नाही तर घटनेच्या अनुच्छेद चौदा समानता आणि एकवीसचे उल्लंघन करणारी आहे असे नमूद न्यायालयाने केले होते. आता आता काय प्रोसेस होणार आहे तर उच्च न्यायालयाने शासनाला प्रतिज्ञापत्र करण्यास सांगितलेले आहे, सादर करण्यास सांगितलेले आहे आणि ते दाखल झाल्यानंतर न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून प्रवेश प्रक्रिया करण्यात येईल. म्हणजे पुन्हा नव्याने प्रवेश प्रक्रिया ही चालू होऊ शकते. त्याचबरोबर शिक्षण विभागाने खाजगी विनाअनुदानित शाळांची नोंदणी करून घेतलेली नाही आहे. जे एक किलोमीटरच्या आत खाजगी शाळा होत्या अशा शाळांची नोंदणी सरकारने करून घेतलेली नाही आहे. आता ह्या शाळांना समाविष्ट करून घ्यावे लागेल. आता अर्ज भरलेल्या पालकांनाही नव्याने अर्ज दाखल करण्याचा पर्याय उपलब्ध करून द्यावे लागेल. शिक्षण विभागाला ज्या पालकांनी अर्ज केलेला आहे त्यांना नव्याने अर्ज करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून द्यावे लागेल. म्हणजे ही भर पर ही जी प्रक्रिया आहे पुन्हाच नव्याने करावी लागेल. न्यायालयाने सरकारच्या निर्णयाला स्थगिती दिल्याने आता खाजगी विनाअनुदानित शाळांनाही या प्रवेश प्रक्रियेत सामावून सामावून घेणे अपेक्षित आहे. सध्या दहा मेपर्यंत अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता सुरू असलेली प्रक्रिया थांबवून ती नव्याने राबविण्याची वेळ शिक्षण विभागावर आलेली आहे. आता ही जी नव्याने जी शिक्षण प्रक्रिया चालू होणार आहे, सरकारने किंवा शिक्षण विभागाने लवकरात लवकर चालू करावी, कारण या प्रोसेससाठी बराच वेळ जातो. शिक्षण विभाग यावर लवकरच अंमल करेल ही अपेक्षा. धन्यवाद.